रमलो संसारात खरा, ऐक रखमाईच्या वरा, तरी जीव लागी तुझ्या पायरी. राव दारी उभा माझ्या, देतो भेट पायी तुझ्या, सेवा करीन युगे युगे माऊली. हरी मुखी नाम घोष विठ्ठला.
वा, या आईचा आशीर्वाद आहे तुम्हाला, काळजीच करू नका. दोघाही भावांना वचन आहे, तुम्हाला काही कमी पडणार नाही. सेवा करत चला, आम्ही सगळे महाराज तुमच्या पाठीशी आहोत. वा, मुलं असावीत अशी असावीत, पुत्र व्हावा ऐसा गुंडा, ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. आईची सेवा करणारी, बापाची सेवा करणारी, गावाची सेवा करणारी, देव देश धर्म या आईच्या संस्कृतीतून जन्माला आलेल्या या दोनही भावंडांना खूप शुभेच्छा. माझ्या माऊलीनं खूप आयुष्य त्यांना द्या.